नसतं. काही ठिकाणी नाम असतं, तिथं ज्ञान नसतं. नाम आणि ज्ञान एकत्र पाहिल्यावर देवाला आनंद झाला. भगवान परमात्मा विटेवरून खाली उतरले. दोघांनी दर्शन घेतल्याबरोबर देवाने आलिंगन दिलं, देवानी सर्वांना आलिंगन दिलं. आणि आलिंगन दिल्यानंतर Namdev देवाने ज्ञानेश्वर महाराजांनी आपलं मनोगत देवाला सांगितलं की त्रिभुवनातली सगळी तीर्थ पाहायची आहेत.
भूतळीची नयनी तीर्थे पहावी नयनी,
भूतळीची तीर्थे पहावी नयनी.
पहावी नयनी, असे अर्थ म्हणे विष्णुदासा.
इथे देवाला म्हणू लागले की देवा मला सगळी तीर्थयात्रा पाहायची, तीर्थयात्रा करायची. भगवान परमात्मा हसले, म्हटले ज्ञानेश्वर महाराज तुम्हाला तीर्थयात्रा करायची काय गरज आहे?
तुम्हीच तीर्थरूप,
ऐकोनी पंढरीराव हसीनल्ले म्हणे म्हणे तू ज्ञानशीळ चिद्रूप केवळ सबाह्य निर्मळ स्फटिक जैसा सहज तीर्थरूप तुची निरंतर आस्था हा विचार काय करशी? तुम्ही स्वतःच तीर्थरूप असल्यामुळे कोणता विचार तुम्ही करता? कशाला तीर्थयात्रेला जायचं आहे? कारण संत हे चालतं बोलतं तीर्थ आहेत. जयाचे नाव तीर्थराव.
तीर्थ राहो
काल आपण चिंतन करून आलोय.
सकळी तीर्थे निवृत्तीची
तीर्थ कशाला म्हणतात? तरती अनेन इति तीर्थम, ज्याच्याद्वारे आपल्याला तरून जाता येतं.
बर
काही भौमतीर्थ आहेत,
चित्तीर्थ
काही जलतीर्थ आहेत. देवाचा संतांचा संबंध ज्या जलाशी आलेला आहे ते जलतीर्थ होतं. देवाचा संतांचा संबंध ज्या क्षेत्राशी आला आहे ते भौमतीर्थ होतं, क्षेत्र होतं तीर्थ. पण संत जे आहेत ते चालतं बोलतं तीर्थ आहे. वैकुंठवासी गोलेबाबा म्हणायचे चित्तीर्थ, म्हणजे चालतं बोलतं तीर्थ आहे.
तीर्थ
पण तरीसुद्धा आता ज्ञानोबारायांची इच्छा आहे, ज्ञानोबारायांचं बोलणं आहे. आपण ज्ञानोबारायांचं बोलणं टाळायचं कसं?
प्रत्यक्ष परब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर
म्हणून ज्ञानोबारायांची स्तुती नामदेवरायांच्या समोर करतात की नामदेवराय देवाच्या चेहऱ्याकडे पाहत होते, आता देव कोणता निर्णय देतात. नामदेवरायांना असं वाटलं भगवंत मला सोडून राहू शकत नाहीत, मला कधीच ज्ञानोबारायांना समजून सांगतील की ज्ञानोबाराय तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी माझ्या नामाला नेऊ नका. पण देव हसायला लागले. हसोनी पंढरीनाथ पाहे नाम्याकडे, मने नवल केवडे भाग्य तुझे.
पाहे नाम्याकडे
हसायला लागले, फार तुझं मोठं भाग्य आहे. प्रत्यक्ष परब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर करीतसे आदर संगतीचा. त्या ठिकाणी तुझं फार मोठं भाग्य आहे, संतांचा सहवास तुला प्राप्त होत आहे. भाग्याचा उदय,
भाग्याचा उदय
भाग्याचा उदय,
ते जोडी संत पाय,
वेळ कमी आहे.
ते जोडी संत पाय, ते जोडी, ते जोडी संत पाय, ते जोडी संत पाय, एने साधती साधने, एने
नथोनिया नुठवू माथा,
एथोनिया नुठवू माथा.
नुठवू. ऐसे भाग्य जेने सर्वस्वे साधावे, तरीच जन्मा यावे विष्णुदासा. असं भाग्य जर मिळत असेल तरच माणसाने जन्माला आलं पाहिजे. आणि भगवान परमात्म्याने नामदेवरायला सांगितलं, तू तीर्थयात्रेला जा, पण एक लक्षात ठेव, माझा विसर पडला नाही पाहिजे. माझं नामस्मरण करत जा, चिंतन करत जा. कारण देवाने जरी आज्ञा दिलेली असली तरी वरवर दिलेली आहे बरं का, आतून देवाला सुद्धा भक्तांना सोडूशी वाटत नाही. आणि ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं, माझी एक तुम्हाला विनंती आहे, प्रार्थना आहे, एक मागणी आहे तुझ प्रती, आठवण चित्ती असो द्यावी. माझं एक मागणं आहे तुमच्याकडे, हे कृपेचे पोसणे माझे आवडते, क्षण एक जीवापरते न करी कदा. मी कधी याला माझ्यापेक्षा वेगळं केलं नाही. नामदेव वाचून मला कधी करमत नाही. परी तुवा साकडे घातले सर्वथा, दाटले अवस्था हृदय माझे. तुम्ही मला साकडं घातलं, मला काही बोलता येईना. नामदेवरायांचं वर्णन करतात, नामदेवरायांचं वर्णन देव करतात. आरुष साबडे नामे माझे वेडे, मार्गी मागे पुढे सांभाळावे.
माझे वेडे सांभाळावे.
माझा नामा जो आहे थोडासा साबडा आहे, वेडा आहे नामा, भोळा आहे नामा, प्रेमळ भक्त आहे, तुम्ही त्याला सांभाळ करा बरं का. कारण त्याला तहान लागली, त्याला भूक लागली तरी तो माझीच आठवण करतो, तो स्वतः काही प्रयत्न करणार नाही. तुम्ही त्याची तहान भूक सांभाळावी, त्याचा सांभाळ करा. आणि म्हणून भगवंताने हात घेतला नामदेवाचा आणि ज्ञानेश्वर महाराजांचा हातात दिला. तीर्थयात्रे प्रती बोळविला नामा, आले निजधामा.
निरोप देऊन परत मंदिरामध्ये आले आणि मंदिरात आल्यानंतर रुक्मिणी आईसाहेब चरणसेवा करण्याकरता आल्या तर देवाच्या डोळ्यातून अश्रू आलेले होते. तव ते निडारले नयन स्वेदे, भिजले वदन, हृदय झाले पूर्ण करुणा रसे, बाप कृपेचा सागरू सुखाचा सरतरू, आर्त लोभापुरू दिना लागे. भगवान परमात्मा रडत असलेले पाहिल्यावर रुक्मिणी आईसाहेबांनी विचारलं, देवा तुम्हाला का रडू येते? म्हटले, नामदेवाला मी कधीही माझ्यापेक्षा वेगळं केलं ना, आज माझा जीवलग नामा माझ्यापासून दूर झाला, मला त्याच्याशिवाय करमणार नाही, त्यालासुद्धा माझ्याशिवाय करमणार नाही, तो कसा काय राहील याला मला थोडीशी चिंता वाटते. आणि मग भक्तांचं वर्णन इथे भगवंतांनी केलंय. भक्त सर्वस्वाचा त्याग करून माझं चिंतन करतात. त्यांनी बाकीचं आपलं संसारातलं काही पाहिले नसतं. विशेष करून नामदेव महाराजांच्या संसारामध्ये सुद्धा नामदेव महाराज फक्त भगवंताचं चिंतन करत होते. असं वर्णन आलेलं आहे की एकदा नामदेव महाराजांची पत्नी जी आहे त्यांनी रुक्मिणी आईसाहेबाकडे तक्रार केली होती. काय तक्रार केली? तुमच्या पतीला नीट समजून सांगा, कारण आमचा संसार सगळा बिघडवलेला आहे, असं रुक्मिणी आईसाहेबांना राजाईने येऊन बोललेल्या होत्या.
वेड लावले.
तेव्हा रुक्मिणी आईसाहेब भगवंताला रात्रीच्या विचारायला लागले, अहो देवा, ते अशी अशी तुमची तक्रार माझ्याकडे आलेली आहे. नामदेव महाराज घरात लक्ष देत नाहीत, चिंतन करत आज सारखं चिंतन करत बसतात. घरामध्ये 14 माणसाचं कुटुंब आहे आणि सारखंच जर भजन करायला लागलं, बाकी काहीच केलं नाही तर चालणार कसं? आबाळ होत होती म्हणून त्या राजाईने तक्रार केली होती. नामदेव महाराजांना बोलून पाहिलं पण काहीच परिणाम होत नाही, म्हणून शेवटी म्हटले आता देवालाही बोलून काही उपयोग नाही, पहिले आपण घरी तक्रार करू. रुक्मिणी आईसाहेबांनी तक्रार सांगितल्याबरोबर भगवान म्हणले, रुक्मिणी असं आहे, मी किती वेळा तरी नामदेवाला म्हणतो मी तुला काहीतरी देऊ का, पण नामदेव नेहमी म्हणतात की मला काही नको, तुमच्या सेवे वाचून आम्हाला काही नको, तुमच्या प्रेमा वाचून काही आम्हाला नको. असे अनन्य भक्त माझे असतात. विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, नावडे जन धन माता पिता नावडे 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 जन धन जन धन माता पिता नावडे नावडे जनधन माता पिता विषय तो
झाला नारायण.
त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण.
झाला नारायण नारायण. भक्तांचं वर्णन सांगता सांगता देवाला परत नामदेवरायांची आठवण झाली आणि देव रडायला लागले. इकडे देवाला नामदेवरायांची आठवण झाली, तिकडे नामदेवरायांना देवाची आठवण तीर्थयात्रे होऊ लागली. मला या तीर्थयात्रेला खरं तर यायचंच नव्हतं. आता भगवान परमात्मा माझी आठवण करत असले पाहिजेत. मी कशाला तीर्थयात्रेला जाऊ, मी कुठं तीर्थयात्रेला जाऊ, मी कोणाचं दर्शन घेऊ? मला पांडुरंगाशिवाय दुसरं कोणाचं दर्शन घेऊ वाटत नाही. असं चिंतन नामदेव महाराज करायला लागले. चेहरा दुःखी होता. तीर्थयात्रेमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी पाहिलं, म्हटले नामदेव महाराज तुमचा चेहरा उदास आहे, दुःखी आहे. म्हटले मला पंढरीची आठवण येते, मला चंद्रभागेची आठवण येते. माऊली मला पंढरी वाचून चंद्रभागे वाचून राहायची कधी सवय नाही. ज्ञानेश्वर महाराज समजून सांगतात. ज्ञानेश्वर महाराज सांगायला लागले की आपल्या हृदयामध्येच पांडुरंग परमात्मा आहे. प्रेमाचा जिव्हाळा तुझ्या हृदयाला, तू का वेळोवेळा खंती करीसी, विचारी सावध होनी भक्त राजा, सुखानंद तुझा तुझची जवळी. आपल्या सगळ्यांच्या हृदयात परमात्मा आहे. तो परमात्मा सगळीकडे भरून उरलेला आहे. नामदेव महाराजांनी हात जोडले, ते म्हणायला लागले, मी ज्ञान मी नेने ज्ञान गती नेने योगयुक्ती, न देखे विश्रांती एके विन, सर्व भावे मजते चिरुपावडे, जे पुंडलिका पुढे उभे असे, तो माझा विठ्ठल दावी दृष्टीवरी, आसमी न करी अनेकांची. ज्ञानेश्वर महाराज मला हे बाकीचं सगळीकडे परमात्मा आहे एक माहिती आहे, पण मला त्याच्याशिवाय करमत नाही. सगळीकडे जरी परमात्मा असला तरी सुद्धा डोळ्यांना आनंद पाहिजे असेल तर देवाचं सुंदर रूपच पाहिजे. म्हणून कधी कधी साधू संतांनी नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव ऐसे करी, असं म्हटलेलं.
ऐसे करी.
मनुष्याला ज्ञान पाहिजे, पण ते ज्ञान त्याचं भक्तीच्या आड येणारं नको. एक उदाहरण वाचलं होतं. एक फार मोठे संत होते आणि ते एका गावामध्ये प्रवचनाकरता गेले. प्रवचनाकरता गेल्यानंतर त्या गावामध्ये एवढे मोठे संत आपल्याकडे प्रवचनाकरता आलेत. त्या गावामध्ये त्या दिवशी संध्याकाळी मीराबाई यांच्या चरित्रावर एक नाटक होतं. लोकांनी सांगितलं, तुम्ही आलेलाच आहात तर त्या मीराबाईच्या नाटकाचं उद्घाटन करा. म्हणून मीराबाईच्या त्या नाटकाचं उद्घाटन करायला ते संत गेले. पाहिलं त्या नाटकामध्ये एका लहान मुलीने मीराबाईंची भूमिका घेतलेली होती. ही लहानशी मुलगी, पायामध्ये पैंजण बांधलेले, हातामध्ये विणा घेतलेला आहे, चिपळे हातामध्ये आहेत आणि सुंदर असं मीराबाईची तिने अभिनय केलेला आहे. एकदम मीराबाईचं भजन म्हणू लागली आणि सुंदर असं रंगामध्ये ते नाटक आलं. हे उद्घाटन करायला गेलेले संत होते, पण ते इतके तल्लीन झाले, ते म्हटले आता मी हे पूर्ण नाटक पाहणार, कारण माझ्या मनात मीराबाई निर्माण झाली. तेवढ्यात शेजारी जो बसला होता त्याने हात धरला आणि तो म्हणायला लागला, महाराज. म्हटले काय, ही मीराबाई नाही. म्हटले कोण आहे मग? ही माझ्या शेजाऱ्याची मुलगी आहे. म्हटलं. ते महाराज त्या मनुष्यावर रागवले, म्हटले काय रे, तुला हीच वेळ होती का ही शेजाऱ्याची मुलगी असं सांगायची? मी एक आनंद घेत होतो आणि तू सांगितल्यामुळे माझ्या आनंदामध्ये आता काय झाला, भंग झाला. सो कधी कधी मनुष्याचं ज्ञान त्याच्या सगुण भक्तीमध्ये भंग करतं. सगुण भक्तीचा आनंद त्याला घेता येत नाही. मग ज्ञानेश्वर महाराजांना त्या ठिकाणी नामदेव महाराज म्हणतात, दोन्हीचा समन्वय पाहिजे बरं का. ज्ञानही पाहिजे, जिथं आवश्यक आहे तिथे विवेकही पाहिजे आणि जिथे आवश्यक आहे तिथे भावनाही पाहिजे. काही लोकांच्याकडे नुसताच विवेक असतो, भावना काहीच नसते. त्यांना देवपूजा आवडत नाही, त्यांना तीर्थ आवडत नाही, त्यांना वारी आवडत नाही, अशी काही मंडळी असतात. आणि काही लोकांच्याकडे नुसतीच भावना असते, तिथे विवेकच नसतो, त्यांची भावना कुठेही जाते. दोन्हीचा समन्वय जीवनामध्ये पाहिजे. नामदेवरायाला भगवान परमात्मा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात परमात्मा सर्व ठिकाणी आहे. ज्ञानेश्वर महाराजांना नामदेव महाराज म्हणतात हे सगळं मला माहिती आहे. व्यापको विठ्ठलो आहे सर्व देशी, जरी सांडोनिया पासी भेद भ्रमू, तो नाही ऐसा ठाव उरलासे कवन, सर्वत्र संपूर्ण गगन जैसे. हे मला सगळं जरी माहिती असलं तरी सुद्धा आवडे हे रूप गोजिरे सगुण,
पाहता
पाहता लोचन सुखावले. मला त्या एका पांडुरंगा वाचून दुसरं काही आवडत नाही. मला पंढरपूरचा पांडुरंग त्या ठिकाणी पाहिजे. तो मज व्हावा, तो मज व्हावा, वेळोवेळा व्हावा पांडुरंग.
पांडुरंग.
नामदेव महाराजांचं सगळं प्रेम पाहिल्यानंतर तीर्थावळीमध्ये विस्ताराने चिंतन आहे. एक एक जर आपण मुद्द्याचं चिंतन करायला लागलो तर खूप चिंतन आहे. इथे पुढे ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराजांना 9 प्रश्न विचारले. फार सुंदर प्रश्न विचारले. भजनाचा विधी विचारलाय. नमन म्हणजे काय, ध्यानाचा प्रकार, श्रवण म्हणजे काय, मनन म्हणजे काय, निधिध्यासन काय, भक्ती म्हणजे काय, धृती म्हणजे काय आणि विश्रांती म्हणजे काय. फार सुंदर अशी उत्तरं नामदेव महाराजांनी या ठिकाणी सांगितले. भजन विधी म्हणजे काय, अनुभवाचं उत्तर दिलं. सर्व भूती दया सर्व भावे करुणा, जेथे मितुपणा मावळला, त्याला भजन म्हणायचं.
पुन्हा मावळला
सर्वांच्या विषयी करुणा, सर्वांच्या विषयी प्रेम अंतःकरणामध्ये निर्माण. तुम्ही किती भजन करताय त्यापेक्षा तुमच्या मनात किती प्रेम निर्माण झालं, किती करुणा निर्माण झाली सगळ्यांच्या विषयी. बऱ्याच वेळेला असं होतं, भजन तर लोक करतात पण तो कोणाच्याच विषयी प्रेम नाही, कोणाच्या विषयी करुणा नाही. तुकोबारायांना व्याख्या करावी लागली, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोच साधू ओळख.
त्याशी
आणि म्हणून हे सगळ्या 9 प्रश्नाची सुंदर उत्तरं दिली. नमन म्हणजे नम्रता, गुणदोष न पाहणं.
न देखे गुणदोष अंतर्या प्रकाश आनंदाचा
हो. ध्यान म्हणजे स्वतःच परमात्म्याला पाहायचं आणि जगामध्ये सुद्धा परमात्म्याला त्या ठिकाणी पाहायचं हे सांगितलं.
निर्विकार
श्रवणाचं वर्णन करताना जसं हरिण तल्लीन होऊन त्या ठिकाणी ते नाद ऐकतं त्याप्रमाणे माणसाचं श्रवण असलं पाहिजे. नाहीतर श्रवणही चालू आहे आणि मनात अनेक प्रकारचे विचार चालू आहेत, ते खरं श्रवण नाही. श्रवण त्याला म्हणायचं, कानावर शब्द पडणं म्हणजे श्रवण नाही, जे ऐकले त्याप्रमाणे निश्चय होणं हे खरं श्रवण आहे. त्याच्यानंतर मननाचं वर्णन केलं. परपुरुषावर जसं त्या व्यभिचारणीचं चित्त आसक्त असतं तसं आपल्या हिताच्या ठिकाणी किंवा एखाद्या कृपण माणसाचं धनामध्ये जसं चित्त असतं तसं त्या ठिकाणी हिताच्या ठिकाणी चित्त राहणं हे मनन सांगितलं, निधिध्यासन सांगितलं. अशा प्रकारे ही सगळ्या तीर्थयात्रा त्या ठिकाणी दोघांच्या केल्या, दोघांनी तीर्थयात्रा केल्या.
त्या तीर्थयात्रा कुठून कुठून झाल्या, कशा कशा झाल्या, त्या तीर्थयात्रेमध्ये सुद्धा काही चमत्कार झाले, त्याच्या संबंधाने अभ्यासकांनी चिंतन लिहिलेलं आहे. तीर्थयात्रेचा मार्ग काही संतांनी असा लिहिला आहे, वक्ते महाराजांनी असं लिहिलं आहे, आळंदीहून निघाले, पंढरपूरला गेले, अरुण भेंडी, त्याच्यानंतर माढा मार्गे सीना नदी, लक्षापूर, अंबाजोगाई, परळी वैजनाथ, पांचाळेश्वर, औंढ्या नागनाथ, मातापूर, लोणार, हटकेश्वर, तुंगभद्रा, गिरीबालाजी, पुष्कराज, कावेरी, श्रीरंगम, धारातीर्थी, उज्जैन, आपलं कर्नाटक, सातपुडा पर्वत, ओंकारेश्वर, ममलेश्वर, नर्मदा संगम, हे सगळं करत करत धारातीर्थ, उज्जैन, द्वारका, डाकोर, तिकडून पंजाबमधून चंदगड मार्गे बद्रीनारायण, हिमालयातली तीर्थ, ऋषिकेश, दिल्ली, मथुरा, गोकुळ, वृंदावन, काशी, हे सगळं करून पुन्हा खालची तीर्थ त्यांनी पाहिली. गंगासागर, चंद्रपूर, आपलं जगन्नाथपुरी वगैरे हे सगळी तीर्थ झाली. सगळ्या तीर्थयात्रेंची नावं या ठिकाणी लिहिली. या तीर्थयात्रेमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी चमत्कार घडलेले आहेत. औंढ्या नागनाथला जाताना सुद्धा Namdev महाराजांनी ते औंढ्या नागनाथाचं मंदिर फिरवलं तो चमत्कार या ठिकाणी सांगितलेला आहे. सगळी संत मंडळी तीर्थयात्रा करू लागली, भगवंताचं नामस्मरण करू लागली. आपण ज्ञानोबारायांचं थोडंसं नामस्मरण करू. श्री ज्ञानदेव
श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री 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 ज्ञान
ओम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
पाय दुखत असेल जाऊन या, पाय दुखत असतील त्यांनी जाऊन या बाहेरून.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
ओम श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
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 श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम,
Namdev महाराज वर्णन करतात.